नमस्कार रसिकहो, सस्नेह परिवारामध्ये आपलं हार्दिक स्वागत. मंडळी, खरेदी म्हटली की घासाघीस आलीच. ही घासाघीस, बार्गेनिंग ते केल्याशिवाय खरेदीची मजाच येत नाही, नाही? मग ती खरेदी छोटी असो की अगदी गाडीसारखी मोठी खरेदी. बरं, कधीकधी ही घासाघीस प्रत्यक्ष होते किंवा किंवा अप्रत्यक्षपणे सुद्धा काहीतरी आयडिया करून. असाच काहीसा अनुभव घेणार आहोत आपण आजच्या कथेमधून. शीर्षक पांढरे केस, लेखक मकरंद पिंपुटकर, अभिवाचन सचिन दातार. ऐकूया पांढरे केस. आजोबा बहुता सैन्यातून निवृत्त झाले असावेत. पाचुंदाभर झुपकेदार मिशा, ताठकणा आणि पत्नीशी मृदू बोलणं ही सगळी त्याचीच तर लक्षणं ना. चार दिवसांपूर्वीच ते गाड्यांच्या या शोरूममध्ये आले होते. नुकत्याच मार्केटमध्ये आलेल्या एका छोटेखानी ऑटोमॅटिक गाडीची त्यांनी चौकशी केली. तिथलं त्या हटके रंगाचं मॉडेलही त्यांना पसंत पडलं. किमतीबद्दल त्यांनी सेल्समनशी घासाघीससुद्धा केली होती, पण डिस्काउंट द्यायला सेल्समनने अगदी साफ नकार दिला होता. तरी मी हीच गाडी घेणार आहे, चार दिवसांनी येतो, कोणालाही देऊ नकोस असं अगदी त्यांनी बजावून सांगितलं त्याला. आणि आज बरोबर चार दिवसांनी ते आले होते. सोबत आज आजीसुद्धा होत्या. आजोबा दुरूनच त्यांनी पसंत केलेली गाडी आजींना दाखवते. रंग, त्यातल्या करामती आजींना आवडल्या असल्याचं त्यांच्या चेहऱ्यावरून स्पष्ट होतं. पण एक मोठी अडचण दिसत होती समोर. सेल्समन तीच गाडी एका सुंदर तरुणीला दाखवत होता. आणि एवढंच काय, पण आजोबांना सांगितलेल्या किमतीपेक्षा तब्बल दोन लाख रुपये कमी घेऊन त्याने त्या गाडीचा सौदा त्या तरुणीशी पक्का देखील केला होता. ती तरुणी पैसे भरण्यासाठी अकाउंट्स विभागात गेली आणि इकडे आजोबांनी सेल्समनचा ताबा घेतला. काय रे भल्या माणसा, अरे मी चार दिवसांपूर्वीच आलो होतो ना, ही गाडी नक्की घेणार असं सांगितलं होतं ना तुला? अरे माझ्या बायकोचा वाढदिवस आहे आज, तिला सरप्राईज द्यायचं आहे हे सांगितलं होतं ना मी तुला. शहरात चालवायला, पार्किंगला ही छोटी आणि गिअरलेस गाडी किती सुयोग्य राहील इतकं सगळं आपलं बोलणं झालं होतं. माझ्याशिवाय कोणालाही गाडी देऊ नकोस असं मी तुला सांगून गेलो होतो ना रे. आणि तरीसुद्धा तू ही गाडी त्या मुलीला विकून टाकलीस, आणि तीसुद्धा दोन लाख रुपये डिस्काउंट देऊन. काय रे, मी डिस्काउंट मागितला तर मला केवढं प्रवचन दिलंस तू. नवीन मॉडेल आहे, लेटेस्ट आहे, ऑटोमॅटिक आहे, हा स्पेशल रंग आहे, सतराशे साठ कारणं सांगितलीस त्या दिवशी. मग ही सगळी कारणं आता कुठे गेली रे? खरंच आजोबांचा अगदी सात्विक संताप झाला होता.
काय आजोबा, आता एवढ्या सुंदर तरुणीला नाही कसं म्हणणार हो? काहीतरी ओशट ओशाळं हसत सेल्समन आपली कैफियत मांडत होता. तो पुढे काही बोलणार एवढ्यात गाडीच्या किल्ल्या घेऊन तीच तरुणी त्यांच्याकडे येताना दिसली. सेल्समन तिच्याशी काही बोलणार एवढ्यात तीच आजी आजोबांकडे वळली आणि त्यांच्या हातात गाडीच्या किल्ल्या देत म्हणाली, आजोबा, you are simply great. तुम्ही म्हणालात ना अगदी तसंच झालं. दिला की मला डिस्काउंट. आजी, हॅपी बर्थडे. आणि तरुणी आजीला बिलगली आणि तोंडाचा आव असलेल्या ते सेल्समनला उद्देशून आजोबा म्हणाले, बच्चू, हे केस उन्हात उभे राहिल्याने पांढरे नाही झाले हां, पुष्कळ पावसाळे पाहिलेत. पुढच्या वेळी पांढरे केस दिसले की हा धडा लक्षात ठेव. आणि आजींकडे वळत ते म्हणाले, चला बड्डे गर्ल, आज तुमच्या वाढदिवसानिमित्त मला लाँग ड्राईव्हला तुम्ही घेऊन चला तुमच्या गाडीमधून. काय <laughs> काय मंडळी, आठवली का तुम्ही सुद्धा केलेली अशी एखादी खरेदी काहीतरी आयडिया करून? अभिप्रायामध्ये नक्की कळवा. बरं, आजची छोटीशी कथा, आपलं सस्नेह चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा यूट्यूब आणि स्पॉटीफायवर सुद्धा. धन्यवाद.